नमस्कार, मी धनंजय सानप, ॲग्रोवनच्या बळीराजा जागा हो या खास सिरीजमध्ये तुमचं स्वागत. अखेर राज्य सरकारनं बांगलादेशच्या संत्रा निर्यातीवरील पन्नास टक्के अनुदान देण्याचा शासन आदेश अठरा जानेवारी रोजी काढलाय. म्हणजेच काय, तर संत्र्यावरील अठ्ठ्याऐंशी रुपयातील चौवेचाळीस रुपये राज्य सरकार ऑनलाईन पद्धतीनं शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करणार आहे. पण या अनुदानाचा फायदा शेतकऱ्यांना होणार नाही. का होणार नाही असा तुमच्यातील अनेकांच्या मनात प्रश्न आलाच असेल. तर त्याचं झालंय असं की संत्र्याचा आंबिया बहार संपल्यानंतर राज्य सरकारनं अनुदान जाहीर केलंय. म्हणजेच वराती मागून घोडे नाचवण्याचा कारभार राज्य सरकारचा चालू आहे. नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात राज्य सरकारनं पन्नास टक्के संत्रा अनुदान देण्याची घोषणा केली होती. बरं, संत्रा उत्पादक शेतकऱ्यांवर अनुदान मागण्याची वेळही केंद्र सरकारच्याच अवकृपेमुळे आली होती. तर ऑगस्ट महिन्यात कांद्यावर चाळीस टक्के निर्यात शुल्क लावण्याची अवदसा केंद्र सरकारला सुचली. पुढे तर थेट कांदा निर्यात बंदीच घातली. त्यामुळं बांगलादेशला कांदा आयातीसाठी अधिक पैसे मोजावे लागले. मग बांगलादेशनं कांद्याचा हिशोब चुकता करण्यासाठी संत्र्याच्या आयातीवर प्रति किलो अठ्ठ्याऐंशी रुपये शुल्क लावलं. त्यामुळे काय झालं तर आपल्या नागपूर अमरावतीतील शेतकऱ्यांच्या संत्रा निर्यातीला लगाम लागला. संत्र्याची निर्यात कमी झाली आणि स्थानिक बाजारात संत्र्याचा पुरवठा वाढला आणि मग संत्र्याचे भाव पडले. मग काय, शेतकऱ्यांच्या संत्र्याची झाली माती, शेतकरी रस्त्यावर उतरले. नागपूर हिवाळी अधिवेशनात मुद्दा पेटला आणि मग राज्य सरकारनं स्वतःची बाजू सावरत संत्रा निर्यातीवर पन्नास टक्के अनुदानाची घोषणा केली. त्यासाठी पणन विभागानं एकशे ऐंशी कोटींची घोषणा केली. बरं, घोषणा केली तेव्हा संत्र्याचा आंबिया हंगाम शेवटच्या टप्प्यात होता, पण त्याचा अध्यादेश काही काढण्यात आलाच नाही. आता दीड महिन्यांनी शासन आदेश काढलाय, पण शेतकऱ्यांचा संत्रा बाजारात कधीच आलेला आहे. बरं, त्यात जानेवारी ते मार्च या दरम्यानच्या कालावधीत हे अनुदान देण्यात येणार आहे. पण शेतकऱ्यांचं व्हायचं ते नुकसान झालेलंच आहे. आता शेतकऱ्यांकडे आंबिया बहारातील संत्राच नाहीये, कारण ऑक्टोबर ते डिसेंबर या काळातच शेतकऱ्यांचा आंबिया बहारातील संत्रा आता व्यापाऱ्यांकडे गेलेला आहे. मग आता अनुदान दिलं तर त्याचा शेतकऱ्यांना फायदा होणार कसा, असा शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न आहे. त्यामुळे राज्य सरकारच्या या अनुदान शुल्काचा फायदा व्यापारी आणि निर्यातदारांनाच होईल असं जाणकारांचं मत आहे. महाऑरेंजचे कार्यकारी संचालक मनोज जवांजाळ यांनी बागायतदारांऐवजी निर्यातदारांच्या हिताला प्राधान्य देणारा शासन आदेश असल्याचं सांगितलं आहे. बांगलादेशच्या आयात शुल्क वाढीमुळे व्यापाऱ्यांना कोणतंच नुकसान झालेलं नाहीये, उलट दर कमी मिळाल्यानं शेतकऱ्यांचं नुकसान झालं. त्यामुळे जानेवारी अखेर ते एप्रिल या कालावधीतील मृगबहाराच्या संत्रा खरेदी विक्रीसाठी हा निधी पणन विभागाकडून वापरण्यात यावा. त्यामुळे संत्र्याचा बाजार सुधारेल, अन्यथा संत्रा अनुदान म्हणजे पणन विभागाचा एकशे सत्तर कोटी रुपयांचा घोटाळाच ठरेल असं जवांजाळ यांचं म्हणणं आहे. बांगलादेशच्या आयात शुल्कामुळे संत्र्याला बाजारात ऐन आंबिया बहारात राज्यातील प्रमुख बाजारपेठेत फक्त सतरा रुपये प्रति किलोचा दर मिळाला. सप्टेंबर ते डिसेंबर या दरम्यान आंबिया बहार असतो, पण केंद्र सरकारच्या धोरणामुळे शेतकऱ्यांची माती झाली. त्यावर राज्य सरकारनं वराती मागून घोडे नाचवत शेतकऱ्यांच्या मेहनतीची राखच केली आहे. आता हा निर्णय म्हणजे शेतकऱ्यांपेक्षा निर्यातदारांचं हितच पणन विभागाला अधिक महत्त्वाचं वाटतंय हेच दाखवून देणार आहे. संत्रा अनुदानाबद्दल, संत्र्याच्या निर्यातीच्या अनुदानाबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती शेतीच्या शिवारापासून दिल्लीच्या दरबारापर्यंत सगळं काही राजकारण तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर काळजी घ्या.